निघा तुमच्या आली रे वा बाहेर निघा, बाहेर निघा, फोटो काढले तुमचे. काढले ना, निघले, चला हो बाहेर.
जय मल्हार. अ, जालना येथून धनगर आरक्षण आंदोलनातून मी लाईव्ह दृश्य तुम्हाला दाखवतोय आणि सकाळपासून आपण इंस्टाग्राम, फेसबुकला लाईव्ह केल्यानंतर आता यूट्यूबला लाईव्ह केलंय मी. माझा आवाज जरी येत नसेल तरी तुम्ही दृश्य बघा. महाराष्ट्रभरातून अनेक समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उद्या या ठिकाणी समाजाचा फार मोठा आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. तर महाराष्ट्रभरातून अनेक लोक
ज्यांचं फोटो काढणं झाले असेल त्यांनी चला, गर्दी करू नका कृपया, चला. ज्यांचं झाले असेल त्यांनी चला.
जालना येथून लाईव्ह आहोत आपण धनगर आरक्षण मोर्चामधून. दृश्य तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रभरातून अनेक समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या पाठीमाग सगळीकडे. जय मल्हार सर्वांना. जालना येथून आपण लाईव्ह धनगर आरक्षणाचं दृश्य आपण पाहतोय. सगळा समाज बांधव तुम्हाला दिसतोय. जय मल्हार सर्वांना, जय मल्हार. हे पाठीमागं दिसतोय सर्वांना जय मल्हार.
सातोना बुद्रुक,
संदर्भामध्ये
जिल्हा जालना यांच्यातर्फे जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सर्वांनी मंडप स्टेजच्या पाठीमागे जेवून घ्यावे, जे समाज बांधव राहिले असेल.
सगळे समाज बांधव उद्या कोण कोण येणार आहे कमेंट मध्ये सांगा.
समोर ते आता आलेले बांधव ते नाही ना, ती गाडी लगेच पार्किंग मध्ये जाऊन द्यायची. समोर पार्किंग मध्ये जाऊ द्या समोर.
उद्या कोण कोण येणार आहे ते सांगा. काका कुठून आला तो मामा इकडे? अं, धनगर आरक्षणाच्या लढ्याचा जो आमरण उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे जालन्याला.
कृपया भाऊच्या हातामध्ये कोणी हात देऊ नका. डॉक्टरांचा सल्ला आहे आपल्याला.
महाराष्ट्रभरातून अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपण सहकार्य करा, सहकार्याची भावना ठेवा.
मी एक तुम्हाला लाईव्ह दृश्य दाखवतोय.
त्यांना कोणीही जास्त बोलू नये. कृपया आपल्या समाज बांधवांना विनंती आहे, ज्यांचे फोटो झाले त्यांनी समोर चला.
मित्रांनो, जय मल्हार. अ, मी अ, सकाळपासून जेवढं मला शक्य असेल तेवढं इंस्टाग्राम, फेसबुक आणि आता यूट्यूबला मी लाईव्ह केलंय. जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या धनगर धनगर समाजासोबत इतरही समाजाच्या समाज बांधवांपर्यंत हे पोहोचाव्यात आणि सर्वांनी यासाठी सहकार्य करावं ही आमच्या सर्वांची भावना आहे.
ममदाबाद येथील सकल धनगर समाज व ग्रामपंचायतच्या वतीने जाहीर पाठिंबा.
हे तुम्ही या ठिकाणी आंदोलन पाहू शकता. या ठिकाणी सगळे दृश्य तुम्हाला दिसतील. चारी बाजूने तुम्हाला सगळा परिसर दाखवतोय. सगळे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. तुम्ही युट्यूब लाईव्ह केलंय.
कृपया कोणी स्टेजवर जाण्याचा आग्रह करू नये.
मी थोड्या वेळानंतर सुद्धा लाईव्ह करून दाखवतो तुम्हाला. हे अनेक भागातून समाज बांधव या ठिकाणी आलेत, आपण ते लाईव्ह बघू. वास लय झाला हो.
हॅलो
बरेच लोक दारू पिऊन गेले. इथं धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रभरातले जे समाज बांधव उपस्थित झालेत ते सर्वांना दिसावेत यासाठी मी हे लाईव्ह केलंय. बऱ्याच भागातून आलेले आहेत. उद्या मोठ्या प्रमाणात येत आहेत. मी नंतरही थोड्या वेळानं लाईव्ह करतो.
हॅलो, आजूबाजूला उभे असलेल्या सर्व समाज बांधवांना नम्र विनंती आहे, कृपया आपण समोर खूप
आवाज जरी येत नसेल तरी दृश्य तुम्हाला दिसत आहेत. आवाज येत नसेल तरी दृश्य दिसावेत. हा येतोय.
हॅलो, सर्वांना नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी स्वतःच्या आयुष्याचं लटंडन करून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जो माणूस या ठिकाणी गेली सतरा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत, ते आदरणीय आपले दीपक भाऊ बोराडे यांच्या समर्पणात.